दक्षिण सोलापूरमध्ये मुसळधार पाऊस झालाय. उळे कासेगाव या दोन गावांचा संपर्क या पावसामुळे तुटलाय. ग्रामस्थांची पुलावरून जीवघेणी कसरत सुरू आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचं या पुलाकडे दुर्लक्ष असल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. Solapur जिल्हा आणि परिसरामध्ये झालेल्या तुफान पावसामुळे दक्षिण Solapur तालुक्यामध्ये काही गावांचा संपर्क तुटलाय. यामध्ये उळे कासेगाव या दोन गावांचा संपर्क तुटल्याचं कळतंय. उळे कासेगाव ग्रामस्थांची पुलावरून प्रवास करत जीवघेणी अशा प्रकारे कसरत सुरू आहे. गेल्या वर्षी याच पुलावरून तीन युवक वाहून गेलेले होते. त्यापैकी एकाचा मृत्यू झाला होता. एक वर्षाच्या दुर्दैवी घटनेनंतरही देखील सार्वजनिक बांधकाम विभागाचं या पुलाकडे साफ दुर्लक्ष होत आहे. आणि इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
Solapur जिल्ह्यात झालेल्या तुफान पावसामुळे काय हाल झालेत हे आम्ही झी चोवीस तासच्या माध्यमातून आपल्याला दाखवत आहोत. दक्षिण Solapur तालुक्यातील उळे आणि कासेगावचा जो रस्ता आहे तो बंद झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणची परिस्थिती आम्ही झी चोवीस तासच्या माध्यमातून आपल्याला दाखवत आहोत. हा उळे आणि कासेगाव दोन्हीच्या मधला हा पूल आहे आणि हा मोठा नाला आहे.
आम्ही Solapurला चाललो पाण्यामधनं, कसं जायचं सांगायला, या जायला येईना आम्हाला.
यायला येईना. ह्याचा
कसं करायचं आता आम्ही गोरगरिबांना काय करावं, काय खावावं, पाण्यातनं कसं जायचं आम्ही?
एक वर्ष झालं आणि पुलाचं काम झालेलं नाही. ही इच्छुक काम लवकरात लवकर व्हावे.
या ठिकाणी पूल हा मंजूर झालेला आहे, मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दिरंगाईमुळे ग्रामस्थांना हा जीवघेणा प्रवास करावा लागतोय. अभिषेक आदेप्पा, झी चोवीस तास, Solapur.